नमस्कार, तुम्ही पाहतात आरोग्यदूत न्यूज. आमदार किशोर पाटील यांच्या उपस्थितीमध्ये नागसेन नगरमधील युवकांचा शिवसेनेत प्रवेश. पाचोरा भडगाव मतदारसंघातील सर्व समाजाच्या मागण्याप्रमाणे विकास कामांना आपण प्राधान्य दिले असून सर्वांना सोबत घेऊन मतदारसंघाचा समतोल विकास आपणास साधवायचा असून माझ्यावर विश्वास ठेवून पक्षात आलेल्या कार्यकर्त्यांचा मी कधीही हिरामोड होऊ देणार नाही, अशी गवाही आमदार किशोर पाटील यांनी दिली. पाचोरा शहरातील नागसेन नगर भागातील असंख्य तरुणांनी आज सोमवारी सकाळी अकरा वाजता शिवालय या आमदार किशोर पाटील यांच्या संपर्क कार्यालयात प्रवीण ब्राह्मणे यांच्या नेतृत्वात शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी ते बोलत होते. पाचोरा भडगाव शहरातील दलित वस्त्यामधील अनेक विकास कामे मार्गी लावले असून अजूनही काही शिल्लक कामे असतील तर कार्यकर्त्यांनी माझ्या निदर्शनात आणून द्यावी, मी तात्काळ पूर्ण करण्यासाठी बांधील असल्याचे आमदार किशोर पाटील यांनी कार्यकर्त्यांना दिले. आपल्या पक्षात सर्वांचे स्वागत असून आपला पक्षात योग्य ते सन्मान राखला जाईल असा शब्द देखील त्यांनी यावेळी कार्यकर्त्यांना दिला. कार्यकर्त्यांमध्ये अनुराग खेडकर, मनोज ननवारे, जयेश तायडे, निलेश जाधव, विशाल खेडकर, राहुल कदम, समाधान कदम, प्रवीण माहिरे, राहुल मोरे, प्रथम सपकाळे, साहिल खरनार, सम्राट जाधव, संतोष गायकवाड यांचा समावेश होता. यावेळी उपजिल्हा प्रमुख किशोर बारवकर, माजी नगराध्यक्ष संजय गोहिल, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गणेश पाटील, शहर प्रमुख सुमित सावंत यांच्या सह सहाय्यक राजेश पाटील हे उपस्थित होते.
अरे खरंच घेतल्यासारखं घे ना ती तू काय इकडे.
Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.